या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
जिल्ह्यातल्या तरुण तरुणींच्या भवितव्याशी मी कोणाला खेळू देणार नाही, माझ्यापेक्षा मोठा शत्रू कोणी नसेल, असा स्पष्ट इशारा पालकमंत्री नितेश राणे यांनी दिला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मालवण शहरात होणारी संभाव्य वाहतूक कोंडी आणि गर्दी टाळण्यासाठी पोलीस आणि पालिका प्रशासनानं कंबर कसली आहे. शहरातील बाजारपेठेतून अनधिकृत स्टॉल हटवण्यासाठी आणि वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या वाहनांवरती कारवाई करण्यासाठी आज संयुक्त पाहणी करण्यात आली. जुगार अड्ड्यांवरती जातीने हजर राहून धाड टाकण्यासाठी जाण्याची पाळी पालकमंत्री यांच्यावरती येत आहे, म्हणजे पोलीस खात्यावरचा त्यांचा विश्वास उडाला आहे का, असा सवाल शिवसेना प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी व्यक्त केला आहे. गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपली असून मूर्तिशाळा गजबजल्या आहेत. येथील मूर्तिकार ओंकार विलास मांजरेकर यांच्या मूर्तिशाळेतील कामही अंतिम टप्प्यात आलं आहे. मटका व्यावसायिकावरती कारवाई न करणाऱ्या पोलिसांवरती योग्य ती कारवाई होणारच, दोन ते तीन पोलीस निलंबित होणारच, असा इशारा पालकमंत्री नितेश राणे यांनी दिला आहे. श्री हनुमान पुरमारेश्वर घुमट आरती मंडळ पिर्ण गोव्याने आपल्या सुमधुर घुमट आरतीने सावंतवाडीकरांना मंत्रमुग्ध केलं आहे. सरकारी अधिकाऱ्यांच्या परदेश दौऱ्यावरती आता सरकारचं नियंत्रण असणार आहे. सरकारी अधिकाऱ्यांकडून करण्यात येणाऱ्या परदेश दौऱ्याचा राज्य सरकारला नेमका काय उपयोग होणार याचा तपशील देखील आता त्यांना द्यावा लागणार आहे. काही पोलीस अधिकारी माझी भीती दाखवून मटका जुगार अड्ड्यावर जाऊन आपला रेट डबल करायचे, असा स्पष्ट आरोप नितेश राणेंनी केला आहे. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील रस्ते नीटनेटके राहतील यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, अशा सूचना पालकमंत्री नितेश राणेंनी केल्या आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती दोडामार्ग बाजारपेठेत नियोजनबद्ध स्वरूपात सर्व बाजारपेठ ठेवण्यासंदर्भात व्यापारी, पोलीस, एस टी वाहतूक, रिक्षा, दुचाकी यांची नियोजन बैठक कसई दोडामार्ग नगरपंचायत येथे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. मटका व्यावसायिकांवरती कारवाई न करणाऱ्या पोलिसांवरती योग्य ती कारवाई होणारच, असा स्पष्ट इशारा पालकमंत्री नितेश राणे यांनी दिला आहे. आगामी नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं कणकवली नगरपंचायतीच्या प्रारूप प्रभाग रचना अठरा ऑगस्टला जाहीर करण्यात आली आहे. यात एक सदस्यीय सतरा प्रभाग आहेत. याबाबत सूचना व हरकती सादर करण्याची गुरुवार एकवीस ऑगस्टपर्यंत मुदत होती. या प्रारूप प्रभाग रचनेबद्दल पाच हरकती दाखल झाल्या आहेत. सावंतवाडी रेस्ट हाऊसच्या मागील बाजूस कठड्यावरती खुलेआम गांजा ओढला जात असल्याची धक्कादायक माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली. अमेरिका व्हाईट हाऊसमार्फत हिंदळी गावचे सुपुत्र मिलिंद शिर्के यांना गौरवपत्र मिळालं असून अमेरिकेत वास्तव्यात असलेल्या मिलिंद शिर्के यांचा अमेरिकेच्या व्हाईट हाऊसकडून सन्मान करण्यात आला आहे.
कुठला पोलीस हवालदार मटकेवाल्यांच्या संपर्कात आहे, कुठलं पोलीस ठाणं दोन नंबरवाल्यांशी बांधलं आहे ते मी स्वतः सांगितलं असल्याचं नितेश राणेंनी सांगितलं आहे. देवगड आनंदवाडी येथील शिवाजी कुबल यांच्या घराशेजारी आपल्या भक्ष्याच्या शोधात असलेल्या दहा फुटी व पंधरा किलो वजनाच्या अजगराला सर्पमित्र व आनंदवाडी येथील युवकांनी जंगलात सुखरूप सोडून जीवदान दिलं आहे. सरकार कोणाचे येऊ देत, सिंधुदुर्गसह सावंतवाडीतील सामान्य गोरगरीब रुग्णांचे हाल काही थांबत नाहीत. रोज नवनव्या आश्वासनांचं गाजर राज्य सरकार लोकप्रतिनिधी देतात. प्रत्यक्षात मात्र ना डॉक्टर हजर होत आहेत ना उपचाराअभावी जाणारे जीव थांबत. त्यात आता स्टाफचाही अभाव असल्यानं सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मळगाव येथील श्रीकांत गायकवाड या तरुणानं राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली आहे. हा प्रकार गुरुवारी उघडकीस आला. मंत्री नितेश राणे यांच्याकडून देवगड शहरांमध्ये विद्युत वाहिन्या भूमिगत करण्याच्या कामाचा शुभारंभ देवगड एस टी स्टँडसमोर करण्यात आला आहे. गांजा ओढणाऱ्याला पकडून विकणाऱ्याला सोडतात असं स्पष्ट वक्तव्य पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. बीडमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वैद्यकीय मदत कक्षाच्या जिल्हा समन्वयकावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यात ते गंभीर जखमी असून खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विलास मस्के असं गंभीर जखमी असलेल्या समन्वयकाचं नाव असून मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी घरात घुसून विलास मस्के यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला. राष्ट्रवादीचे नाशिकमधून सात आमदार निवडून आले असल्यानं नाशिकचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडेच असावं अशी आग्रही भूमिका भुजबळांनी मांडली आहे. परभणीमध्ये घडलेल्या हिंसाचारानंतर न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणाच्या चौकशीसाठी एस आय टीची स्थापना करण्यात आली आहे. डुप्लिकेट शिवसेनेची मतं फुटतील ही भीती आहे का असं म्हणत संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका केली आहे. दर महिन्याला उशिरा पगार मिळणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना यंदा गणपती बाप्पाच्या आगमनाआधीच वेतन मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील लाखो एस टी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी ठरू शकते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या संदर्भात महत्त्वपूर्ण पाऊल उचलत पगार लवकर देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत.